दक्ष News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अरे आवाज कुणाचा? अरे उद्धव साहेब आगे बढ़ो.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्या परिवारासमवेत Nashik च्या ऐतिहासिक काळाराम मंदिराचं दर्शन घेतलंय. यावेळी आडगाव परिसरातील जत्रा चौफुलीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पत्नी रश्मी ठाकरे व मुलगा आदित्य व तेजस ठाकरे यांच्यासोबत Nashik च्या काळाराम मंदिराचं दर्शन घेतलंय. यावेळी भगवे झेंडे व दिव्यांनी परिसर उजळून निघाला होता. यावेळी ठाकरे यांच्या हस्ते गंगा आरती व प्रभू श्रीरामाला अभिषेक व आरती करण्यात आली. तसेच यावेळी शंखनिनाद देखील करण्यात आला असून उत्तम आरोग्यासाठी ठाकरे यांना आशीर्वाद देण्यात आला. यावेळी उद्धव ठाकरे यांच्यासोबत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार संजय राऊत, प्रियंका चतुर्वेदी, विनायक राऊत, राजन साळवे, मिलिंद नार्वेकर, सुनील प्रभू, अरविंद सावंत, चंद्रकांत खैरे, किशोरी पेडणेकर, माजी मंत्री अनंत गीते, आदेश बांदेकर, जिल्हाप्रमुख करंजकर, महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, विनायक पांडे, सुनील बागुल, वसंत गीते, विलास शिंदे, दत्ता गायकवाड आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सागर बाबळे, दक्ष News, Nashik.